दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील भरवीर बुद्रुक येथे पुलवामा हल्ल्याच्या 6व्या स्मृती दिनानिमित्त शहीद अण्णासाहेब झनकर यांच्या स्मारकात भव्य 60 फुटी तिरंग्याचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन आदर्श सैनिक फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कारगिल योद्धा नायक दीपचंद, दोन युद्धांमध्ये सहभागी झालेले नौदलातील निवृत्त पाणबुडी सैनिक चीफ ऑफिसर रमेश चंद्रा, निवृत्त कॅप्टन रमेश पोरजे, राष्ट्रपती पदक विजेते police उपनिरीक्षक मंगेश नाईक यावेळी उपस्थित होते. आदर्श सैनिक फाउंडेशनचे संस्थापक व कारगिल योद्धा नायक दीपचंद यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करताना सांगितले की राष्ट्रभक्तीपेक्षा मोठी भक्ती कोणतीही नाही. सैनिकांमध्ये कोणताही भेदभाव नसतो. प्रत्येक सैनिक आधी देशाचा विचार करतो, नंतर कुटुंबाचा. निवृत्तीनंतरही सैनिक देशसेवेसाठी कार्य करू शकतो. त्यांनी शहीद जवानांच्या परिवाराच्या सोबत राहणे हे आपले कर्तव्य असल्याचंही सांगितलं.
सबसे पहले तो मैं जय हिंद बोलता हूँ और उन वीरों को नमन करता हूँ जिन्होंने आज से 6 साल पहले इस मातृभूमि के लिए अपना सर्वोत्तम बलिदान दिया था। भगवान उनकी आत्मा को शांति दे। मेरा संकल्प यही है कि सर, आज जो तिरंगा हमने लहराया है, ये तिरंगा उन वीरों को समर्पित है, क्योंकि सैनिक जब मातृभूमि के लिए अपना सर्वोत्तम बलिदान देता है तो सैनिक की एक इच्छा होती है या तिरंगा फहरा के आए या तिरंगे के अंदर लिपट के आए, मगर कभी अपनी पीठ ना दिखाए। तो उन सैनिकों को जो तिरंगा नसीब हुआ, हर आदमी को नसीब नहीं होता है। तो उन्हीं की याद में आज के दिन हमने यहाँ पर भरवीर के अंदर शहीद अन्ना साहब झनकर, जो 2 पैरा के जवान थे हमारे ऑपरेशन पराक्रम के अंदर वो शहादत हो गई थी, उनकी स्मारक के ऊपर हमने उनकी याद में आज 60 फीट का तिरंगा लहराया। ये हमारे राष्ट्र की आन बान शान है हमारा तिरंगा, ताकि आने वाली युवा पीढ़ी ये चीज़ को याद रखे कि भाई हमारे सैनिकों ने बलिदान दिया था और उनके बलिदानी दिवस के ऊपर ये हमने आज अनावरण किया।
या कार्यक्रमात शहीद अण्णासाहेब झनकर यांचे वडील तुकाराम झनकर आणि झनकर कुटुंबीय, माजी सैनिक, वीरनारी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर गीते आणि नृत्य सादर करून शहीदांना अभिवादन केले. वंदे मातरम आणि भारत माता की जयच्या घोषणांमध्ये शहीद स्मारकासमोर 60 फूट उंचीवर भव्य तिरंगा फडकवण्यात आला आणि राष्ट्रगीताने सलामी देण्यात आली. पुलवामा हल्ल्याच्या 6व्या स्मृती दिनानिमित्त शहीद अण्णासाहेब झनकर यांच्या स्मारकात 60 फुटी तिरंग्याचे अनावरण करण्यात आले. आदर्श सैनिक फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांसह शहीदांच्या बलिदानाचे स्मरण करत तरुणांना देशसेवेसाठी प्रेरित करण्यात आले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.